इथं म्हणून तर साधारण जानेवारीतली तारीख आपण, कारण 14 जानेवारी काहीतरी शेवटची तारीख आहे म्हणतात ते सगळे फॉर्म पुढच्या महिन्यामध्ये.
फॉर्म भरायचे.
म्हणजे जिल्ह्यातच एक इथं ते म्हणले मी स्वतः येतो आणि त्यांची जे काय अधिकारी काय म्हाडाची होती घेऊन ते म्हणलं होतं की एक मेळावा इथं घेऊ, म्हणजे काही कोणाचं अजून राहिलं, कारण मध्ये काही लोकांनी मला यादी दिली किंवा आमची नावं आलेली नाही, नाही मी ती यादी दिली त्यांना. ते म्हणले मी चेक करून घेतो सगळं. ते म्हणले की आपल्या इकडची साताऱ्यातली लोक, ते म्हणले मला तिथं पण बरीच येऊन भेटतात, त्यापेक्षा म्हणले इथं जिल्ह्याचा एक मेळावा म्हणले इथं घेऊ, अधिकारी बोलवतो, म्हणजे इथल्या इथं काहीतरी हे. आता फक्त एकच आहे की जानेवारीचा पहिला आठवडा ते म्हणले घेऊया, त्या 28 तारीख मध्ये म्हटलं साहेब एवढ्या याच्यात नाही होणार गडबडीत. मग ते म्हणले जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मी येतो, आपण त्यांच्याशी बोलू, तारीख कुठली देतात त्याप्रमाणे आपण कारखान्यावर करूया. ते स्वतःच म्हणले मी येतो, कारण ते म्हणले मला इथं लोक सातारची एवढी भेटतात घेऊन.
फॉर्म भरायची शेवटची तारीख किती आहे ती बी विचारा त्यांना.
14 डिसेंबर.
14 जानेवारी. पहिली 26 होती, आता 14.
सर सर काय नाही, आपण सांगितलं तसं जरा इथली बरीचशी लोक आलीत आपली गिरणी कामगार, तर आपण स्पीकर फोनवरच आहे, मी त्यांना सांगितलं आपण म्हणलंय मेळावा घ्यायचा इथं म्हणून. तर साधारण जानेवारीतली तारीख आपण, कारण 14 जानेवारी काहीतरी शेवटची तारीख आहे म्हणतात ते सगळे फॉर्म.
फॉर्म भरायचे.
मग आपण सांगा कधी 3 मग चालेल 5, आम्ही काही इथं नियोजन करतो, आपली वेळ एकदा मिळाली की लगेच. हो चालेल, 3 चालेल, 4 चालेल, 5 चालेल, आम्ही काही त्यांना सगळ्यांना तसा निरोप देतोय, बाकी जिल्ह्यातल्यांना पण सांगतील सगळीकडे कोण कोण आले. हो तेच ना, हो हां मी पाठवतो मग, तर मग व्हॉट्सअपवरच पाठवू का आपल्याला? पाठवतो, चालेल पाठवतो मी. बर बर, पण आपण आलं पाहिजे ना साहेब, महत्वाचं आपण पाहिजे. हां ठीक, बर बर मी बोलतो. हो चालेल, मी बोलतो. ओके, मी पत्र पाठवतो 3, 4, 5 पैकी कुठली आम्हाला द्यावी. हे तसं. ओके thank you.
दुसरं बाबा, काय लोकांच्या इकडे काय झालंय?
गणेश, एक पत्र तयार कर सुनील राणे हे आता लगेच की अशी अशी गिरणी कामगारांची हे करण्यासाठी पात्र काय म्हणायचं, पात्रताच म्हणायचं, पात्रता करण्यासाठी सातारा येथे एक जिल्ह्याचा गिरणी कामगारांचा म्हाडाच्या अधिकाऱ्यांबरोबर मेळावा इथं एक हे 3, 4, 5 यापैकी कुठली तारीख आम्हाला द्यावी. आत्ता करते म्हटलं तर व्हॉट्सअपवर पाठवतो.
आणि बाबा MTC हाऊसला बेलाड पियरला ते सर्टिफिकेट देत नाही.
नाही, आता हे
जेवढं शक्य तेवढे डावलले जात आहेत त्यांना.
तर आता त्याच्यासाठीच हे जे इथे येणार आहे, ते तिथं आल्यावर त्यांची जी काय असेल ते बोलू आपण.
तिकडे MTC हाऊसला पण एक पत्र द्या.
चालेल, बोला अजून काय काय?
मिलचं काय झालंय, काय कामगार तिथं जातात गावावर आणि गेल्यानंतर त्यांना पैसे मागतात, 5,000 दे, 4,000.
बोला आपण आता.
त्याचा प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो. वडील वारलेले आणि आता मुलगा तिथं गेल्यानंतर त्याला काहीच माहिती नसते. त्याच्यानंतर त्याला सांगतात तुझे नंबर वगैरे काय असेल,
एक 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 सगळ्यांनी एकदम बोलू नका, एक एकाने बोला.
तिकीट नंबर, खातं वगैरे कुणाला काय माहिती नसतं, काय पेपर हरवलेले, तर ते काढण्यासाठी 5,000 रुपये ते असं आता हे माणूस मला सांगत होता. तर आमच्या गिरणीवरती मी परवा सचिन पवारला भेटून आलो. आमच्याकडं आमच्यातलं तिथं बसवले दोघं तिघं आणि तिथे सर्टिफिकेट वगैरे आम्ही द्यायचं काम चालू केलं.
आपण बोलू म्हणजे राणे साहेब.
की जेवढे अपात्र आहेत XYZ काय जेवढे अपात्र आहेत ना ते अपात्र जर प्रत्येक मिलला पाठवले, रेकॉर्ड कुठे मिळते, मिलला मिळते किंवा PF ऑफिसला, दोन ठिकाणी मिळते.
ते गणेश पंखेला
त्यांची जर लिस्ट पूर्ण जर तिकडे दिले तर सगळे पात्र होतील.
आता माझं आपल्याला हे सांगणं आहे की हे जे सगळे तुमचे विषय आणि अडचणी आहे, राणे साहेबांनी त्यांच्या अधिकारी इथं आल्यानंतर त्यांच्यासमोरच मांडू. ते 3, 4, 5 मध्ये कुठली तारीख ठरेल ती मी निरोप देतो. तुमचे 4-5 जणांचे मला मोबाईल प्रमुख लोकांचे देऊन जावं की जे बाकीच्यांना निरोप देऊ शकतील. आणि पेपरला पण मी बातमी देतो की बा या तारखेला ठिकाण वेळ, म्हणजे तिथं सगळ्यांना, म्हणजे जिल्ह्यातल्या पण इतरांना कळेल, पाटणवाले असू देत, कुणी असू देत, सगळे जिल्ह्यातली होते.
संघटना आहे.
आणि हे जे दोन विषय जे आहेत ना, हे सगळे तुम्ही त्या दिवशी हे करा.
बरोबर.
अधिकारी असू दे, हे काय असेल ते आपण
ते झालं की सगळं पात्र होतं.
हे काय होतंय या, आम्हाला प्रत्येकाला फॉर्म भरले तर हे परत लेटर येतंय. लेटर आल्याबद्दल काय नाही, समजा आम्ही हे ज्या ग्रुप आहेत त्या 5-6 आहेत, काही काहींकडे 2-3 आहेत, 2-3 आहेत, तर त्यांना प्रत्येकालाच देतात.
नाही, ते उशिरा मिळते लेटर
तर हा जे नियम काय काय आहेत ना, यातले त्या वेळेला आम्ही बोलून दाखवणार.
बाबा, त्याचं काय झालं माहिती का, हे पत्र तुम्हाला आहे ना, सप्टेंबर महिन्यात आले.
उशिरा मिळालं. त्याच्यात 10व्या महिन्यातली तारीख आहे.
आजपर्यंत पण पत्र येतात लोकांना म्हाडाचे.
साधंच पोस्ट आहे, त्यामुळे हळूहळू.
तर थोडक्यात आता सगळ्यांनी करा, 3, 4 किंवा 5 यापैकी कुठली तरी एक तारीख 100% आपल्याला मिळेल. जी मिळेल ती मी आता तुमचे जे असतील त्यांचे नंबर मी त्यांना पण कळवीन आणि पेपरला पण देईन. शक्यतो कारखान्यावरच्याच कार्यालयात घेतो, कार्यालय मोठं आहे, अधिकाऱ्यांना पण बसता येईल, तुम्हाला पण बसता येईल आणि यायला जायला पण. हा जानेवारी 3-4.
गेलो ऑफिसला, SIला गेलो, PFला गेलो, त्यांनी सांगितले तुमचे कार्ड अवेलेबल नाही, तुमच्या
तुम्हाला एक सांगतो बाबा, 100 कार्ड आम्ही पाठवले, म्हणजे फॉर्म म्हाडाला, स्वदेशी मिलच्या कामगारांचे 100 फॉर्म पाठवले. ते गेल्यानंतर 15 दिवसांनी परत लेटर त्यांचं आलं, काहीतरी काढतात तर हे नाही ते नाही ते नाही. मग सचिन भाऊला आम्ही सांगितल्यानंतर त्यांनी फोन केला की 100चे 100 परत घेतले.
आता हे म्हणून मी ते म्हणले मी येतो, कारण त्यांना पण ते लक्षात आलं की इकडची जिल्ह्यातली जास्त आहेत लोक, त्यांच्याकडे तिथं पण फार येतात. आणि ती यादी दिल्यावर अपात्र झालेल्यांची यादी एक होती माझ्याकडं, ती यादी दिली, म्हटलं साहेब ही मिरची आहे ते अपात्र झाले आपण बघा. म्हणजे मी गेल्यावर लगेच बघतो, त्यांनी त्यांच्या PAला व्हॉट्सअपवर फोटो का, पण म्हणले आपण काय करू, मी सातारला येतो, कोल्हापूरला झालं तर सातारला घेऊ, म्हणजे सगळ्यांना एका ठिकाणी बोलवून अधिकारी घेऊन काय असेल ते तिथल्या तिथं बऱ्यापैकी विषय संपला.
राहिलेले फॉर्म आणि महत्वाचं म्हणजे पात्रता निश्चितसाठी
चालू आहे ते.
त्याच्यासाठीच आपण ते मीटिंग मेळावा म्हणजे मिटिंगच घ्यायची त्यांची, त्याच्यासाठी घ्यायची. जे काय अडचणी तिथं हो का नाही किंवा काय होणार आहे ते कळलं.
माहिती आहे का,
फॉर्म भरणाऱ्याला मुदत वाढवून घ्यायला
भरपूर लोक आहे ना असे पैसे लोडायला लागले लोक.
हे गणेश गणेश हे आता फक्त यांचे प्रमुख कोण असतील ना त्यांचे ते 8-10 जणांचे नंबर म्हणजे ते निरोप देऊन आपल्याला हे करता येईल, बोलून तारीख काय ठरेल ती सांगता येईल.
5,000 पात्रता
प्रत्येकाचे
पेपरला देतो. परवा
हो साहेब, मला जरा बोलायचं आहे. आता 25 वर्ष झाली माझ्या मामाला वारलेले. सेंचुरी मिलमध्ये कामाला होते. माझ्याकडं पावसामुळे किंवा कागदपत्र कुठं गायब झाले ते मला मिळाले नाही. माझा आपला न्याय व्हावा.
ते त्या तारखेला मावशी तुम्ही या, मी तारीख सांगेन त्या तारखेला तुम्ही या. हा विषय जे म्हाडाचे अधिकारी ते राणे साहेब वगैरे मला काय माहिती का, लक्षात घ्या. मला पण हे मी कमिटीवर मला घेतलं, म्हणजे मी सांगितलं माझं नाव घाला, कारण मला ही मिलचे विषय आपल्या इकडे लोक जास्त आहेत, मला माहीत होतं. पण आता नेमकं तुमचं म्हाडा आणि ह्याचा काय माझा फार संबंध कधी आलेला नाही. परवा काय झालं, शरद पवार हजर व्हायचे, तेवढं खोलीचा ताबा ते मी बोललो आणि मला वाटते आपले एक 7-8 जण नागपूरला त्याच्यात येऊन त्यांनी यादी दिली होती की आम्ही अपात्र झालोय. त्या ह्याच्यावरनं राणेसाहेबच मला सुनील राणे म्हणले की मीच सातारला येतो, आपल्या इथली सातारची म्हणले मला फार लोक भेटतात, एकदा काय असेल ते सातारला येऊन अधिकारी घेऊन येऊ. आणि ते म्हणले कोल्हापूरला काय ते जे म्हणले आंबेडकरांनी घेतला होता आमदार, ते म्हणले फार तिथं हे सगळ्यांना तिथल्या तिथं विषय बरेचसे संपले.
आम्ही होतो साहेब.
म्हणून हा विषय आपण हे
त्यात मूल नाही बाळ नाही.
करू. मी तारीख कळवीन त्या दिवशी आपण सगळ्यांनी या.
हो मावशी, कुठल्या गिरणीमध्ये होते?
सेंचुरी मिलला कपडे
मिलला संघाच्या जरा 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 एक मिनिट, संघाच्या ऑफिसमध्ये तिथं जावा, द्राक्ष मिल संघाच्या ऑफिसमध्ये परेलला, आणि तिथून तुम्हाला नंबर देणार. तिथं सेक्युरिटी जे होता ना त्या गिरणीला, त्या गिरणीच्या गेटवरती बसवलेले आहे, तिथं जाऊन ते नंबर काढून.
बुके घ्या, बुके घ्या इकडं.